नमस्कार मित्रांनो, या मुगाच्या शेंगा खायला. मुगाच्या शेंगा कोणाकोणाला आवडतात कमेंट करा. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये मुगाच्या शेंगा आता निभरल्यात बघा, खायसारख्या आल्यात. नंबर एक मुग आले मित्रांनो, हो का बघा कसे आहेत बघा शेंगा मुगाला. गावरान मुग आहे मित्रांनो, सीडचं नाही. चवीला खूप टेस्ट राहते मित्रांनो गावरान मूग. गोड लागतात मित्रांनो खायला शेंगा. मी खात खातच व्हिडिओ करत आहे मित्रांनो. एक नंबर आहे मित्रांनो मूग आपला. थोडंच पेरलं मित्रांनो, लय नाही मूग. मूग सोयाबीन तूर लय आहे मित्रांनो आपल्या शेतामध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बघा मित्रांनो, एकदम टेस्ट अप्रतिम लागल्यात मित्रांनो, नंबर एक खायला. चविष्ट आहेत, पौष्टिक आहेत.